Excuse me, excuse me, mister Hare इथे राहतात का? त्यांनी वेब सिरीज सुरू केली होती, मला बोलवलं होतं.
कोण ग तू भवाने?
प्लीज सांगा ना हो मला, मिस्टर हार्या कुठे राहतात? इथलाच पत्ता दिला होता मला.
मग तुला काय करायचंय त्याचं?
तुला काय करायचंय म्हणजे मला जर त्यात त्यांनी हिरोईनचा रोल दिला तर मग मी फेमस नाही होणार.
त्याच्यामुळे शिंडी सहित नारळ एवढीसाच आणलाय, पण फोडतो आणि करतो चालू, येत्यातच तवर कॅरेक्टर.
हर्या.
लघवी करायची म्हटलं तरी बघावं लागतंय, जरी दिसत नसलं तरी. लय पोट फुगले रे.
हा, देवाला काळजी आहे माझी. आहाहाहा. आहाहा. काय देवाला काळजी.
यायला ह्या नामदेवरावाचं 10च मिनिटात औषध मारून टाकतो.
ए हर्या, अरे काय आहे? कोणतं औषध आहे?
ओ नामदेवराव, मला ह्या शिवार जमत नाही.
हा.
नाही तर हो का तुमचं ही पंप धरा आणि तुमचं तुम्ही मारा.
बरं बरं बरं, घे मारून लवकर पटकन.
हा, अहो, एक क्वार्टर मारतो आणि सगळं मारतो, जावा.
हा, पटकन मारून घे. हा.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
ए हर्या, अरे तिकडे काय करतोय? कांदा इकडे आहे, ते हरभरा का फवारतो तू? थांब थांब, आलो थांब. ए हर्या, ए हर्या, अरे काय आहे? ए हर्या,
अरे का मारतोय?
अहो, का मारतो म्हणजे लोकांचा हरभरा फवारलाय, आपला कांदा तसाच राहिलाय मग.
ओ वा, मिस्टर हार्या, हॅलो.
ए ए, तिकडे कुठे झाला? इकडे कांद्याकडे जा, चल.
कितने आदमी थे?
दो सरदार.
कितने आदमी थे? अरे खाकी शूटिंग आहे एक राटा. आणि असं ज्या वेळेस करतो त्यावेळेस काय करतो, शिकडो झुकतो असं.
अरे हर्या.
पैलवान.
हा?
I, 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 I.
रे, माझी बातमी करतो वय.
अहो तुम्ही कसं काय इथं? ओ, जबिया!
सुट्टी देत नाही. अरे तुला आता सोडत नाही.
सरपंच, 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 अटक आला काय? अहो, इकडे या. सरपंच, अहो, काय झालं सरपंच?